आलिशान गाडीत बंटी बबली आले, पेट्रोल पंप कामगाराला फसवून गेले. सातपूर येथील एका पेट्रोल पंपावर अलिशान वाहनातून आलेल्या बंटी आणि बबलीने गाडीची टाकी फुल करून 4500 रुपयांचे भरलेल्या डिझेलचे पेमेंट फेक ॲपवरून सक्सेसफुल झाल्याचे पेट्रोल पंपावरील कामगाराला दाखवून फसवणूक केल्याचा प्रकार उघडीस आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की सातपूर त्र्यंबक रोडवरील पपया नर्सरीच्या अलीकडे असलेल्या रोहित पेट्रोलियम सर्व्हिसेस या पेट्रोल पंपावर बुधवारी 24 रोजी 11 वाजेच्या सुमारास निळ्या रंगाची चारचाकी क्रमांक HR 98 L 5066 Mahindra XV 700 या वाहनातील गाडीची टाकी फुल करण्यास सांगितले. पेट्रोल पंपावरील कामगार पंकज बैरागी याने 4500 रुपयांचे डिझेल भरले. दरम्यान वाहनातूनच ऑनलाईन पेमेंट करीत असल्याचे भासवून वाहन चालकासोबत असलेल्या महिलेने पंपाच्या स्कॅन कोडवर 4 ते 5 वेळा घेऊन त्या दरम्यान फेक पेमेंट ॲपवरून पेमेंट सक्सेसफुल झाल्याचं दाखवत हे वाहन पंपावरून पपया नर्सरीच्या दिशेने निघून गेले. दरम्यान 4500चे पेमेंट आल्याचं त्यानं वारंवार चेक केलं, मात्र पेमेंट आल्या नसल्याने त्याने पंप मालकाला त्यांच्याकडे पेमेंट आल्याबाबत चौकशी केली. त्याच्याकडेही पेमेंट आले नव्हते. दरम्यान त्या बंटी बबलीने 4500 रुपयांची फसवणूक केल्याचा संशय आल्याने पंकज बैरागी याने पंपावरील CCTV फुटेजवरून त्या गाडीचा नंबर घेऊन सातपूर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. त्याचवेळी गस्तीवर असलेले पोलीस पथक रोहित पेट्रोल पंपावर आले. त्यांनी त्या वाहन क्रमांकावरून वाहन मालकाचा शोध घेऊन संपर्क केला. मी डिझेल भरल्याचे पैसे पेड केले आहे, चेक करा असं उत्तर सातपूर पोलिसांना गस्त पथकाने दिले. त्यानंतरही पंकज बैरागी या कामगाराने संबंधिताला अनेक वेळा फोन करूनही पैसे देऊन टाका, मी गरीब माणूस आहे, मला मालकाला पैसे भरून द्यावे लागेल आणि त्यानंतर आता पुन्हा पैसे देणार नाही, काय करायचे ते करून घ्या असे उत्तर देऊन संबंधिताने फोन नंबर ब्लॉक केला. याविषयी सातपूर पोलीस ठाण्यात पेट्रोल पंपावरील कामगार पंकज बैरागी याने अलिशान वाहनातून आलेल्या या बंटी बबलीचे 4500 रुपयांचे इंधन भरून पेमेंट न करता फेक ॲपवरून फसवणूक केल्याची तक्रार दाखल केली असून पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहेत.